अहेरी: माजी राज्यमंत्री राजे अम्ब्रिशराव आत्राम यांनी एनएचएम कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला दिली भेट. अहेरी, दि. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. राष्ट्रीय आरोग्य अभियान एनएचएम अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांनी अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालय आणि तालुका आरोग्य केंद्रासमोर सुरू केलेल्या बेमुदत कामबंद आंदोलनाला माजी राज्यमंत्री व पालकमंत्री राजे अम्ब्रिशराव आत्राम यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आणि त्यांना पाठिंबा दर्शवला. आंदोलनकर्त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित शासकीय सेवेत समायोजन करण्याची प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली आहे. याशिवाय ज्या कर्मचाऱ्यांना दहा वर्षे पूर्ण झालेली नाहीत, त्यांच्यासाठी बदली धोरण, वेतनवाढ, ईपीएफ, आरोग्य विमा आणि अपघात विमा लागू करण्याची मागणीही केली आहे. राजे अम्ब्रिशराव आत्राम यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या रास्त असल्याचे सांगितले आणि त्या शासनापर्यंत पोहोचवून लवकरात लवकर मार्ग काढण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन दिले. या भेटीवेळी युवा नेते अवधेशरावबाबा आत्राम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संतोष मद्दीवार, भाजपा तालुका अध्यक्ष विकास तोडसाम यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. P ten news चॅनलसाठी विशेष बातमी रिपोर्टर अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.